शेंगदाणे घेऊन जा.
अहो कसे बोलता काका, आता मी आंधळा माणूस आहे, दुकानावर जाणार, दुकानदाराला सांगितलं दादा मला साखर दे, तो रेती बांधून देणार.
हो
गुळ मागितला मातीचे ढेकर घेणार, शेंगदाणे मागितले तो कडे बांधून देणार. तुम्ही जा ना
सावधान.
हा तुम्ही शाने आहेत, तुम्ही जा.
नाही, मी तर शहाणा आहे, मी तर जाणार म्हणा, पण या आंधळ्यावर माझा भरोसा नाही बसून राहिला. हा माझ्या माग आता माझ्या समोर जर धडशा मारतोय तर माझ्या माग डायरेक्ट हा उठेल आणि खिचडीच्या बोगण्यात हात घालून देईल. शेंगदाणे शेंगदाणे आवरून घेईल, साबुदाणा बुंदड्याला चिटकाडून देईल.
जा मग तुम्ही.
आंधळ्या आणि इकडं बाई, तिकडे इकडे इकडं मला वासात पडून राहिला तिकडं. हा हा जातो मी दुकानावर.
दुकानावर चालले जा, लवकर येऊ नका, लवकर या. बाई
वाड्यावर या.
अक्का, तुमचा नवरा दुकानावर गेला, स्वयंपाक झाला अशी मला भाकर द्या, मला भूक लागली.
बोला. हो गेलेत ना. अहो मी स्वयंपाक केला नाही, आमचा उपास आहे एकादशी.
स्वयंपाक केला नाही?
नाही नाही.
अहो मग स्वयंपाक करा तोपर्यंत मी पाय मोकळे कर.
हो चालेल. काय आलं नाही?
हो अरे जोरात नका बोला बाई, भिंतीला काय नसता.
हे काठीत काय वाचता येऊ? काय काठीत?
या काठीमध्ये शंभर सोन्याच्या मोहर आहे.
शंभर सोन्याच्या मोहर आहेत.
हा.
काय आलं नाही? मला पाच मोहरा देता का?
माझी बायको होते का?
जगले का तुम्ही? माझ्या पती माझ्या सोबत आहेत.
बरोबर आहे, कारण की तुमचा पती सोबत असता तुम्ही माझी बायको होऊ शकत नाही.
बिलकुल नाही.
मग मी तुम्हाला आयडिया देतो, समजून घ्या तुम्हाला मी पाच मोहरा दिल्या, मग आपण नवरा बायको म्हणून या ठिकाणी बसू.
कोणत्या आहे? हा हा
तुमचा नवरा दुकानावर गेला, तो तिकडून आल्यानंतर त्याने आपल्याकडे पाहिलं, त्याची तर पाहिजे आग मस्तकात गेल्याशिवाय राहणार.
हा हो हो.
मग तो आल्यानंतर त्याला आहो काहोनी करायचं, अरे कारण बोल, अरे कारण बोलणार तुम्हाला मारील.
मग काय बोलायचं? अरे काय नाही बोलायचं? हा
मग तुम्ही बोंबलायचं, धावा पळा. दादांनो या पंढरपूरमध्ये पन्नास शंभर सहज जमा होत जातात.
हा
मग ते विचार, बाई तुम्ही काय रडता? त्यांना सगळं दादा अण्णा माझा नवरा आहे, हा डोळेवाला पंधरा दिवसापासून माझ्या मागे लागलाय.
हा.
एवढं सांगितलं त्याला, असं आणखी हागत तो आणखी का हागला ते बरबाद.
चला चला.
दुकानावर पाठवलं, दुकानदार घरी नाही म्हटलं तिथं बसावं. त्या आंधळा कुठे गेला? बापरे, तो चुल्यात लाकडं घालून राहिला.
हॅलो. हा नाही हा मग म्हणू का? लोकों से सुना है किताबों में लिखा है, सबने यही कहा है, सबने यही कहा है, शहर भगवान है।
जो करते हो प्यार करते नहीं, जो करते हो प्यार करते नहीं.